नमस्कार, आज आपण कापण्या करणार आहोत. आषाढ तळणी तरी सगळीकडे चालूच असेल आणि सगळीकडे हे पारंपरिक कापण्या करतातच, तळतातच. आणि हे तळ ह्याला आषाढ तळणी किंवा आकाड तळणीसुद्धा म्हणतात. तर तुम्ही आमच्याकडे आकाड तळणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तेही कमेंट करून सांगा. तर आपण इथे ब्लॉगला सुरुवात करूया. तर बघा, इथे सर्वात आधी गूळ घेतलेला आहे. पा कापण्या आहे ते गुळापासून बनलेल्या असतात. तर इथे गूळ घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्याच्यात एक वाटी पाणी, गरम पाणी घालायचं आहे आणि हा गूळ विरघळून, फक्त आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. ह्याला अजिबात दुसरीकडे गॅसवरती वगैरे ठेवून असं करायचं नाही आहे. फक्त हा गरम पाणी करून ह्याच्यामध्ये गूळ आपला वितळेपर्यंत आपण इथे गव्हाचं पीठ घ्यायचं. एका वाटीच्या साह्याने दोन ते तीन वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. मीठ घालायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिमूटभर सोडा घालायचा आहे इथे. सोडा घातल्याने काय होतं की आपल्या कापण्या ज्या आहेत ना त्या वातट होत नाहीत. ज्यावेळेस आपल्या कापण्या नरम होतात त्यावेळेस त्या का अशा वातट वगैरे होत नाही आहेत. मस्त अशा खुसखुशीत आणि जशाच्या तशा राहतात. त्याच्यामुळे हा सोडा महत्त्वाचा आहे. सोडा तुम्ही घाला, अगदी चिमूटभर घालायचा आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आणि इथे थंड तेलाचा मोहन घालायचा आहे. अजिबात गरम तेलाचं घालायचं नाही. गरम तेलाचं जर घातलं ना तर मग ते नंतर वातट होऊ शकतं कापण्या आपल्या थंड झाल्यावरती. अगदीच तर तुम्हाला जास्त दिवस तर ठेवायचे असतील तरीसुद्धा ह्या ठेवू शकता मस्त असा. आणि या पदार्थ बनवण्यासाठी अगदी कमीत कमी वेळ लागतो. अगदी याला काही जास्त याच्यामध्ये कोणी वेलची पूड, कोणी सुंठ, बडीशेप वगैरे घालतं. मी इथे ते काहीच नाही घालणार आहे. तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही. आता इकडे आपलं हे गुळाचं पाणी तयार आहे. आता ते गुळामध्ये थोडंसं कचरा असतो, त्याचं थोडंसं काहीतरी खसखस ते असतं, खसबट वगैरे, तर ते आपण इथे गाळणीच्या साहाय्याने तुम्ही गाळून घ्यायचं आहे पाणी. तुमच्या अंदाजाने पाणी ओतायचं. हे माझं परफेक्ट प्रमाण होतं, त्याच्यामुळे मी पाणी एकदमच ओतून घेतलं आणि मस्त असं घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. पातळ गोळा मळायचा नाही. आता इथे मी ह्या पिठाचे तीन गोळे केलेले आहेत. तुमचं तर जास्त पीठ असेल तर तुम्ही जास्तसुद्धा गोळे तुमचे होऊ शकतात. मग थोडंसं होतं म्हणून मी तीन गोळे केलेले आहेत. तर हे आहे ना, जास्त पीठ मळून झाल्याच्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही आहे, कारण गूळ असल्यामुळे कडक होतं, मग ते नंतर पीठसुद्धा कडक होतं. आता इथे लाटायचा गोळा मी घेतलेला आहे आणि जो दुसरे दोन गोळे आहेत ते झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून मऊ राहतील आणि व्यवस्थित असे आपले हे होतील. आता इथे पोळी लाटून घ्यायची आहे अशी कडेने. तुम्हाला ते आता खसखस याच्यामध्ये अशी टाकली ना की तेलात खसखस मोकळी होत नाही, व्यवस्थित अशी आपल्या कापणीला राहून जाते. तर बघा, या पद्धतीने असं आलटून पलटून आपण पोळीला खसखस लावून घ्यायचं. म्हणजे ही अगदी जाडही लाटायची नाही आणि अगदी पातळही लाटायची नाही, थोडीशी मीडियम साईजमध्ये ही पोळी अशी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूनही आपण मस्त असे खसखस लावून घ्यायचे. खसखस लावल्याने दिसतेही छान आणि खायलाही सुरेख आणि छान वाटतं. बघू शकता तुम्ही इथं. आता याच्या कडा आपण अशा चिरटतच होतं कारण हे घट्टसर पीठ आहे. जसं की आपण शंकरपाळी करताना जे आपलं होतं इतकंही घट्ट नाही आहे शंकरपाळ्याचं जितकं असतं तितकं. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित अशी पोळी लाटून घ्यायची. आता ह्या कडा तुम्ही काढूनसुद्धा टाकू शकता किंवा च सुरीच्या साहाय्याने म्हणा किंवा ते आपलं जे यंत्र असतं फिरकी म्हणून असतं त्यानेसुद्धा हे आपण काढून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने बघा आपलं पापण्या कापण्या तयार आहेत व्यवस्थित मस्त अशा. मी आता इथे थोडंसंच होतं म्हणून एका वेळी सर्वच कापण्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही जास्त असेल तर थोड्या थोड्या वेळाने तळून इकडे तळायचं आणि इकडे बनवायचं असं करा, जेणेकरून ह्या कापण्या ज्या आहेत त्या अशा कडक होणार नाही आहेत आणि मऊ अशा राहतील. तर थोडं थोडं करून आपल्याला दोन ते तीन ह्याच्या बॅचमध्ये ह्या पा कापण्या तळून घ्यायच्या आहेत. मस्त इकडे कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं. अगदी कडक तेल अजिबात गरम करायचं नाही, मीडियम तेल गरम झालं की नाही आपल्या पा कापण्या तळून घ्यायच्या. नाहीतरी काय होतं की तेल गरम झालं की ह्या प कापण्याशी ना पटकन असं कलर येतो आणि मग आतून कच्च्या राहतात, मग तेलसुद्धा जास्त खातात. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की तेल हा कोणताही तळणीचा पदार्थ तळताना गॅस मीडियम ठेवायचा, नाहीतरी मग जास्त हे होतं. अशा मंद आचेवरती जेव्हा आपल्या ह्या कापण्या तळल्या जातात ना तेव्हा व्यवस्थित आतून भाजतात आणि जास्त डार्क रंगावरती ह्या कापण्या काढायच्या नाही आहेत, कारण हे कुकिंग जेव्हा आपण तेलातून बाहेर काढतो ना तेव्हा याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि याला लगेच आणि गुळाच्या असल्यामुळे जास्तच डार्क कलर येतो, त्यामुळे थोडासा हलकासा कलर बघा अशा पद्धतीने जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय त्या पद्धतीने तुम्ही काढायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व कापण्या तळून घेणार आहोत. आणि ही आषाढ तळणी किंवा आकाड तळणी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायचं आहे. आणि ही बघा अगदी मऊ खुसखुशीत अशा ह्या कापण्या आपल्या तयार आहेत. अगदी कमीत कमी वेळामध्ये घरच्या साहित्यामध्ये, कुठल्याही जास्त साहित्यसुद्धा आपल्याला वापरायचं नाही आहे, जास्त भांडीसुद्धा आपल्याला भरवायची गरज नाही आहे. तर अशी ही आषाढ तळणी किंवा आकाड तळणी हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.